आमदार yashomatithakur यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट सह निवडणूक आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करा ही मागणी घेऊन रिपब्लिकन सेनेच्या वतीने येणाऱ्या 24 जुलैला दुपारी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ अनेक आंबेडकरी पक्ष संघटना सहभाग घेणार आहे. याबाबत आयोजित पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट करण्यात आली.
विभागीय महासचिव, संयुक्त रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष डॉक्टर PS Khadse साहेब, पॅन्थरचे नेते हरिदासजी शिरसाट साहेब, रिपब्लिकन सेनेचे ज्येष्ठ नेते आमचे पुरुषोत्तमजी बागडी साहेब, फौजीपचे महाराष्ट्राचे सेक्रेटरी रामटेके साहेब, amravati महानगरचे अध्यक्ष रिपब्लिकन सेनेचे पानेकरजी, सर्व कार्यकर्ते आणि मी स्वतः रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष अनिल बर्डे हे सर्व या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित आहेत. सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी आपण आले त्याबद्दल पहिल्यांदा मी अभिनंदन करतो आणि पत्रकार परिषदेला रीतसर सुरुवात करतो. आजच्या पत्रकार परिषदेचे जे नियोजन आहे ते असे नियोजन आहे की याच्या अगोदरसुद्धा आम्ही पत्रकार परिषद घेतली होती की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवावर माननीय yashomatithakur यांनी जे गंभीर स्वरूपाचे आरोप या ठिकाणी केलेले आहेत त्या संदर्भात अगोदरसुद्धा पत्रकार परिषद झाली आहे आणि त्यानंतरसुद्धा कलेक्टरला, CPला, पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिल्यानंतरसुद्धा कुठलीही अपेक्षितप्रमाणे कारवाई होऊन नाही राहिली, म्हणून या ठिकाणी प्रचंड असे धरणे आंदोलन 24 तारखेला आम्ही आयोजित केलेले आहे. सर्व संघटनेच्या वतीनं, सर्व पक्षांच्या वतीने या ठिकाणी 24 जुलैला वेळ दुपारी 12 ते 4 स्थळ जिल्हाधिकारी कार्यालय amravati आणि यांचे प्रमुख जे उपस्थिती आहे ते आमचे आदरणीय नेते माननीय आनंदराज यशवंतरावजी आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष हे स्वतः त्या ठिकाणी धरणे आंदोलन हजर राहणार आहेत. तसेच काकासाहेब खांबाळकर समाजभूषण रिपब्लिकन सेना महाराष्ट्राचे अध्यक्ष व श्रीपती ढोले amravati निरीक्षक व महाराष्ट्राचे उपाध्यक्ष देवेंद्रजी चौरे विभागीय महासचिव, तसेच डॉक्टर PS Khadse साहेब अध्यक्ष संयुक्त रिपब्लिकन पार्टी, माननीय श्री रमेशचंद्र रामटेके राज्य महासचिव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, अध्यक्ष amravati रिपब्लिकन सेना, किशोर पानेकरजी महानगर अध्यक्ष रिपब्लिकन सेना, श्रीधर खडसे शहर उपाध्यक्ष रिपब्लिकन सेना. तसेच या ठिकाणी जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी कार्यकर्ते या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत आणि पूर्ण जिल्हाभर या ठिकाणी याचा प्रचार झालेला आहे, प्रसार झालेला आहे. त्या कारणाने धरणे आंदोलन अत्यंत यशस्वीरित्या त्या ठिकाणी पार पडेल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवावर.
या धरणे आंदोलनाचा प्रमुख उद्देश असा आहे की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यावेळेला आमदार yashomatithakur हे काँग्रेसचा प्रचार करत होत्या आणि त्या प्रचारामध्ये त्यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या विरुद्ध आरोप केले, खोटे नाटे आरोप केले आणि तो आरोप असा केला की भाजप जी आहे तर ती भाजप आनंदराज आंबेडकरांना फंडिंग करत आहे. त्याचबरोबर त्यांच्या हॉटेलची जी बिलं आहेत ती बिलं सुद्धा ravirana हे देत आहेत असा खोटा आरोप त्यांनी केला आणि तो इथे तिथे केला नाही तर इलेक्ट्रॉनिक मीडियावर केला. नंतर जे नेते आहेत गाडगेनगर येथे रिपोर्ट दिला आणि रिपोर्ट देऊन त्यांना सांगितलं की याच्यावर तुम्ही अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल केला पाहिजे. तुमचे शिरसाट यांनी रिपोर्ट दिला आणि आम्ही त्यानंतर पाठपुरावा केला की या रिपोर्टप्रमाणे त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर तो तर गुन्हा होतोच होतो, परंतु निवडणूक आचारसंहितेचा भंग सुद्धा होतो आणि या निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग जर होत असेल तर त्याचा सुद्धा गुन्हा त्यांच्यावर झाला पाहिजे. परंतु त्या पद्धतीनं कोणीही म्हणजे पोलीस स्टेशनला सुद्धा आणि इतर अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याची काही दखल घेतली नाही आणि दखल नाही घेतल्यामुळे आम्ही निवेदन सुद्धा दिले, कलेक्टर साहेबांना सुद्धा निवेदन दिलं. 24 जुलैला 12 ते 4 पर्यंतचा हा कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी आम्ही धरणे कार्यक्रम करणार आहोत आणि त्या धरणे कार्यक्रमाला आनंदराज आंबेडकर सुद्धा येणार आहेत. तर त्याच्यानंतर खंबाळकर आहेत, महाराष्ट्राचे अध्यक्ष, ते सुद्धा येणार आहेत आणि इतर सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही बसलोच आहोत. आम्ही सर्व त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहोत. त्याचप्रमाणे या amravati जिल्ह्यामध्ये आम्ही प्रचार दौरा सुद्धा आखलेला होता आणि अनेक ठिकाणी आम्ही जाऊन आलो. त्या दिवशी प्रचंड संख्येनं या ठिकाणी या धरणे कार्यक्रमाला जिल्ह्यातून कार्यकर्ते येणार आहेत आणि त्या दृष्टीनं याचं हे जो धरणे कार्यक्रम आहे याचा आपण प्रचार व्हावा या दृष्टिकोनातून आजची ही पत्रपरिषद बोलवलेली आहे आणि आम्ही हा धरणे कार्यक्रम करणार आहोत.